Snow Music Studio.
आभार संस्था संचलित जिल्हा प्रासादिक भजन मंडळाने कैलासवासी नितीन लोगडे यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात दिला आहे.
त्या कुटुंबाला काहीतरी मदत व्हावी आणि म्हणून आम्ही 3000 रुपये जाहीर केलेले होते.
आभार संस्था स्थापनेपासून समाजात विविध तऱ्हेचे उपक्रम राबवित आहे.
म्हणजे आज नुसते 100 रुपये का असेना, त्यांचे वडील आहेत ना, तर 3000 रुपये तुमचे 100 रुपयाचे सभासद तुमचे 17 तारीख होती, 17/12 त्यांचे वडिलांचा सभासद झाले.
त्याच प्रकारे भजन मंडळाच्या माध्यमातून, जिल्हा प्रासादिक भजन मंडळाच्या माध्यमातून आभार संस्थेने या भजन मंडळामध्ये सहभागी असणाऱ्या आजीव सभासदांना 1 लाखाचे विमा कवच संस्थेने जाहीर केलं आहे.
आणि म्हणून विषय केला. त्याचं सगळ्यांची माहिती पण होती. म्हणजे आम्ही कालच त्यांच्या ग्रुपवर त्यांनी पत्र किंवा सांगितलं की त्यांचं असं असं झालं आहे, खूप आजच आम्हाला विषय कळला. ताबडतोब आम्ही निर्णय घेतला की आजच
तसेच भजन मंडळामध्ये सामान्य सभासदांसाठी सुद्धा संस्थेने काही मदत जाहीर केलेली आहे.
आणि त्यानिमित्तानं यथाशक्ती मदत
सर्वसामान्य सभासदांसाठी सुद्धा संस्थेने मदत जाहीर केलेली आहे. सर्वसामान्य सभासदांना आकस्मिक निधी म्हणून 3,000ची मदत संस्था देत आहे.
सहभागी आहे म्हणून ताबडतोब मदत आम्ही तुम्हाला सगळे एकत्र करून
याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी तालुक्यातील बसणी येथील बुवा कैलासवासी नितीन लोगडे यांचं हे नुकतेच सभासद झाले होते.
असं असं आमच्या कुटुंबाला काही प्रॉब्लेम तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जाता
त्यांनी 100 रुपये फी भरली होती आणि ही फी त्यांनी 17 डिसेंबर 2020 मध्ये 100 रुपये फी भरून ते सभासद झाले होते, सामान्य सभासद म्हणून.
कधीही हाक मारा त्यांच्याकडे, तर तेव्हा आम्ही तुम्हाला काही मदत करू शकतो. आज हॉस्पिटलला बरोबर कुटुंबाचा सहभाग आमचा आहेच, परंतु वेळ प्रसंगाला तो सिव्हिल हॉस्पिटलला येणं वाढवणं कधीही आम्हाला तुम्ही सहकार्य करण्याचा आमचं असेल मी तुम्हाला सांगतो.
नुकतीच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे 2021 दरम्यान नितीन लोगडे यांचं 4 दिवसापूर्वी आकस्मिक निधन झालं. ही वार्ता
आभार संचलित
बसणी येथील बुवा सुधीर शिंदे यांनी मंडळाच्या अध्यक्ष साईनाथ नागवेकर तसेच वाघेबुवा यांच्या कानावर घातली.
सदस्य लोगडे त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी ईश्वराचरणी आपण प्रार्थना करूया.
मंडळाने तातडीने ही बैठक घेऊन
त्यांना आपण श्रद्धांजली
कैलासवासी नितीन लोगडे यांच्या कुटुंबियांना 3,000ची मदत जाहीर केली आणि ही मदत देण्यासाठी हे मंडळ नितीन लोगडे यांच्या कैलासवासी नितीन लोगडे यांच्या कुटुंबियांना मदत देण्यासाठी घरी पोचलेलं आहे.
यानंतर नागवेकर साहेबांना विनंती करेन.
मंडळाच्या वतीने यावेळी श्रद्धांजलीसुद्धा वाहण्यात आली.
या
मंडळाचे अध्यक्ष साईनाथ शेठ नागवेकर
असे ते ह्याच्यात आलं पाहिजे.
यांच्या हस्ते ही मदत सुपूर्द करण्यात आली.
बेर्डे साहेब या की साहेब.
बघ, येता येत.
मावळे तुम्ही हात लावा, या मग लावा, तुम्ही लावा. येते ना फोटो?
आभार संस्थेचे वाघेबुवा यांनी या मदतीविषयी KONKAN STARला सांगितलं.
आभार संस्था संचलित रत्नागिरी जिल्हा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी यांच्या वतीने 2 ऑक्टोबर 2020 रोजी या मंडळाची जेव्हा स्थापना झाली त्याच दिवशी एक आभार ह्या संस्थेने, रत्नागिरी जिल्हा प्रासादिक संस्थेने, ज्यांचे अध्यक्ष सन्माननीय साईनाथजी नागवेकर आहेत, उपाध्यक्ष चंद्रकांत पवार बुवा आहेत, त्याचप्रमाणे दादा वाडेकर, संजय मेस्त्री, राकेश बेर्डे, मंगलताई चव्हाण, अपकारे मॅडम, त्याचप्रमाणे जो आमचा इथे समुदाय आहे गोळपकर सर, असा जो हा समुदाय आहे हा सगळा त्या कार्यकारिणीतले सर्व संचालक आणि सभासद आहेत. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की आपला जो होणारा सभासद आहे, मग तो सामान्य सभासद असू दे किंवा आजीव सभासद असू दे, सामान्य सभासद ही वर्गणी 100 रुपये आहे आणि आजीव सभासद ही वर्गणी 500 रुपये आहे. पण जरी सामान्य सभासद असला तरी त्या सभासदाला आकस्मिक निधी म्हणून आपण 3000 रुपये त्या दिवशी जाहीर केलेले होते. आणि पहिलीच ही घटना ह्या ठिकाणी घडलेली आहे, ती म्हणजे लोगडे, सचिनजी नितीनजी लोगडे हे आमचे सभासद दिनांक 17/12/2020 रोजी झालेले, म्हणजे आज 15 दिवसच त्यांना सभासद होऊन झालेले आहेत आणि त्या आकस्मिकरित्या आमच्यातून निघून गेलेले आहेत. आमचं सभासद होणे म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये सहभागी होणे, आणि आमच्या कुटुंबातला जर हा सभासद गेलेला असेल तर त्याला त्यांच्या कुटुंबांचं सांत्वन करणे हे मंडळाचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आज त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचं नाव नीता लोगडे आणि त्यांचा मुलगा आज आमच्या समवेमध्ये आहे. तर त्यांच्या घरी आम्ही आज सांत्वन करण्यासाठी आलो असताना त्यांच्या घरी आज सर्वांनी आमच्या भजन मंडळाच्या वतीने रोख रुपये 3000 त्यांच्या कुटुंबाला एक आकस्मिक निधी, जेणेकरून आता येणार जो पुढचा खर्च आहे तो जेणेकरून ह्या गरीब कुटुंबाचा भागावा आणि म्हणून आम्ही आज त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. आणि ही महाराष्ट्र राज्यातली सांस्कृतिक क्रीडा मंडळाने केलेली ही पहिलीच योजना असावी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून, असं मला तरी वाटतं. कारण कुठल्याही सांस्कृतिक मंडळाने असा निधी काढलेला नाही आहे, तो रत्नागिरी जिल्हा प्रासादिक भजन मंडळाने केलेला आहे आणि त्याचे अध्यक्ष साईनाथजी नागवेकर आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ह्या कुटुंबाला भेट द्यायला आलेलो आहोत.
मंडळाचे अध्यक्ष साईनाथ शेठ नागवेकर याविषयी कोकण स्टारकडे सांगतात.
अशी योजना जी आपल्या मंडळाने मांडलेली आहे ती पहिलीच आहे आणि केससुद्धा आमच्या ह्याच्यात पहिलीच आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कळल्याबरोबर 24 तासात परत या घरी आलो आहे. आणि असं प्रत्येक ठिकाणी घडावं, प्रत्येकाने अशी योजना आखावी, हा आमचा उद्देश आहे.